बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज येत नाहीये. हे भोसरीचं गाव जत्रा मैदान आहे आणि या गाव जत्रा मैदानातला आवाज कुठं कुठं गेला पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे. एक गावात बोर्ड लावलाय, एक गाव भोसरी, पण इथं 12 गाव दुसरी पण आलेली आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या गावामध्ये आपला आवाज गेला पाहिजे, लक्षात ठेवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय पवार साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदरणीय राहुलजी गांधी साहेब आगे बढ़ो, अजित भाऊ आगे बढ़ो. अजित भाऊंसाठी अजून एकदा जोरात आवाज निघाला पाहिजे. अजित भाऊ आगे बढ़ो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या ठिकाणी व्यासपीठावरती बसलेले आमचे मार्गदर्शक, भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आदरणीय विलास लांडे पाटील, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या नेत्या सुलभाताई उबाळे, त्याचप्रमाणे नगरसेवक संजय शेठ नेवाळे, नगरसेवक धनंजय भाऊ भालेकर, नगरसेवक धनंजय आल्हाट साहेब, मी व्यासपीठावरतील सर्वांचीच नावं घेत नाही, सर्वांची मी माफी मागतो, कारण सभेला सुरुवात होणार आहे. मला काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायच्यात. आपण पाहताय, विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या की गुजराती लोक आपल्याकडे यायला सुरुवात करतात.
आज आपल्याला या ठिकाणी अनेक प्रकारचे आश्वासनं देऊ करतात, पण तुमच्या आमच्या कंपन्या चोरून नेतात. एक लक्षात घ्या, मोदी साहेब या ठिकाणी आले आणि मोदी साहेबांनी पाठीमागे सांगितलं होतं, आप छोटा मोठा व्यवसाय करो या पकोडे की दुकान लगाओ. मी आपणा सर्वांना सांगतो, आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल, नाहीतर आपल्याला गुजरातमध्ये जाऊन पकोड्याची दुकान लावावे लागेल. मोदी साहेबांच्या भूल थापांना बळी पडू नका. मोदी साहेब पहिल्या 10 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्रातील जनतेला सांगितलं की घेऊ छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि देऊ मोदींना साथ. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद म्हणल्यानंतर महाराष्ट्रातली जनता भावुक झाली आणि त्यांनी ठरवलं की मोदीला साथ दिली, मोदी आले निवडून, सरकार आली, मोदींना फसवलं, मोदींनी महाराष्ट्रातील लोकांना फसवलं. पुन्हा एकदा आले 5 वर्षानंतर, म्हणले मी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळा उभा करतो आणि त्या ठिकाणी अश्वरूढ पुतळा त्यांनी उभा केला नाही. 1600 कोटी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातला पुतळा सापडतच नाहीये. मला आपणाला एक सांगायचंय, माझ्या सर्व लाडक्या बहिणींना सांगायचंय की एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना आणली, योजना आणली, चांगलं केलं, पण पैसे मात्र स्वतःच्या खिशातले दिले नाही. मला एक सांगायचंय, लाडकी बहीण योजना जी आली ती तुमच्याच खिशातून आली आहे. एकाही आमदारांनी सातबारा विकलेला नाही भाजपच्या किंवा शिंदेच्या नाही ना अजित पवारांच्याही नाही. त्यामुळे मला एक सांगायचंय, यापुढे आम्ही जी योजना आणणार आहे त्या योजना खूप मोठ्या आहेत. सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहायचंय आणि आपल्या अजित भाऊंना प्रचंड बहुमताने विजय करायचंय. अजित भाऊंची निशाणी आहेत तुतारी वाजवणारा माणूस. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काशीनाथ भाऊ. यानंतर विनंती करतो आम आदमी पार्टी.